बघा, साखरेच्या किमतीत दहा टक्के घट झाल्यावर गृहिणी एक हजार एकशे सोळा रुपयात सहा पॉईंट दोन किलो साखर जास्त खरेदी करू शकते, तर साखरेची जुनी किंमत किती असा प्रश्न विचारला. प्रश्न समजेल अशा भाषेमध्ये समजावून सांगा सर. लेकरांनो, इथं टक्के आणि इथं किलो मांडा. साखरेच्या किमतीत झालेली घट दहा टक्के, टक्क्याच्या ठिकाणी दहा टक्के. किमतीत घट झाल्यामुळं गृहिणी किती किलो साखर जास्त घेऊ शकते? सहा पॉईंट दोन किलो. किलोच्या ठिकाणी सहा पॉईंट दोन, दहा टक्के म्हणजे सहा पॉईंट दोन किलो. प्रश्न, शंभर टक्के साखर म्हणजे किती किलो? त्रिराशिक पद्धतीनं लेकरांनो तिरपा गुणाकार. शंभरचा सहा पॉईंट दोन सोबत छेदस्थानी हे दहा. आता दाहो दाहो शंभर होतात, म्हणजे दहा गुणीला सहा पॉईंट दोन. दशांश चिन्ह नाही समजून गुणाकार करा. बासष्ट एक बासष्ट आणि त्यावर हे शून्य, एक घर सोडून दशांश चिन्ह, एक घर सोडून दशांश चिन्ह द्या, म्हणजे बासष्ट किलो एवढी साखर आता किमतीत घट झाल्यामुळं ती गृहिणी घेऊ शकत आहे. बर, गृहिणी एक हजार एकशे सोळा रुपयामध्ये किमतीत घट झाल्यामुळं बासष्ट, लेकरांनो लक्ष द्या, किलो एवढी साखर घेऊ शकते. म्हणजे या किमतीत साखरेच्या घट झाल्यानंतरचा भाव काय हा प्रश्न. तेव्हा याचं उत्तर लेकरांनो प्राप्त होते की अठरा रुपये. हा भाग वाटल्यास देऊन पहा. एक हजार एकशे सोळा भागीला बासष्ट, उत्तर अठरा ही साखरेची साखरेची नवीन किंमत म्हणून कशी तर घट वजा जाता, घट वजा जाता. लक्ष द्या, प्रश्नामध्ये साखरेची जुनी किंमत किती असा प्रश्न केला. साखरेच्या किमती दहा टक्के घटल्यामुळं साखर बासष्ट किलो या लागली. किती किलो साखर आगाऊ या लागली हे सुद्धा सांगितलं. सहा पॉईंट दोन किलो साखर आगाऊ या लागली. मग या बासष्ट किलो मधून सहा पॉईंट दोन किलो साखर वजा करा, उत्तर प्राप्त होते पंचावन्न पॉईंट आठ किलो. याचा अर्थ पूर्वी येणारी साखर, पूर्वी येणारी साखर किती? पंचावन्न पॉईंट आठ किलो. किती रुपयात? एक हजार एकशे सोळा रुपयामध्ये पूर्वी फक्त पंचावन्न पॉईंट आठ किलो एवढी साखर यायची. लक्षात यायला ना तुमच्या? मग आता हा भाग तुम्ही जेव्हा द्याल, इथं अंशामध्ये एक शून्य वाढवा, का तर दशांश चिन्ह घालवायचं छेदस्थानी असलेलं, गुणीला दहा घ्या किंवा एक शून्य वाढवा, हा नियम तुम्हाला माहीत असावा. छेदामध्ये असलेलं दशांश चिन्ह घालवायचं म्हणजे अंशामध्ये शून्य घ्या, मात्र शून्य किती घ्या तर इथं दशांश चिन्हानंतर एक स्थळ, एक घर, एक संख्या आहे, म्हणून अंशस्थानी एकावर एक शून्य असलेली संख्या गुणीला घ्या किंवा एक शून्य वाढवा, म्हणजे छेदस्थानी असलेलं हे दशांश चिन्ह गायब होते. हा भाग लेकरांनो जातो वीस न, वाटल्यास देऊन पहा. ही वीस रुपये काय तर साखरेची जुनी किंमत. लेकरांनो, प्रश्नामध्ये साखरेची जुनी किंमत किती हा प्रश्न, वीस रुपये हे या प्रश्नाचं उत्तर, आणि हे उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, किती टक्क्यांनी कमी किती टक्क्यांनी जास्त ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.